नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मालिकेतील आनंदी आणि सार्थकच्या जोडीला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. लवकरच मृणाल दुसानीस आणि विजय आंधळकर यांची नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. लवकरच या मालिकेचा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित केला जाणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाहावर सुरू असलेली मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे. कारण मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये आनंदी आणि सार्थक हे आता समोरासमोर आलेले आहेत. त्यामुळे सार्थक हा तिला पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतोय. त्यामुळे आता आनंदी आणि सार्थक हे एकत्र आल्यानंतर मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद केली जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर तुम्ही मन धागा धागा जोडते नवा ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.